नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की बाहेरच्या रेडीमेड प्रीमिक्सपासून आपण परफेक्ट असा बेस कसा बनवू शकतो ते. कारण जर तुम्हाला परफेक्ट असा केक बनवायला शिकायचं असेल तर त्यासाठी बेस देखील अगदी परफेक्टच हवा आणि त्यासाठीच आज हा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करते की जेणेकरून तुम्ही देखील अगदी परफेक्ट असा बेस जो आहे तो घरीच तयार करू शकता. तर त्यासाठी इथं मी व्हॅनिला प्रीमिक्स जे आहे ते घेतलं आहे. प्रिस्टीन या कंपनीचं आहे, तुम्ही पिल्सबरी वगैरे देखील वापरू शकताय. तर इथं मी व्हॅनिला प्रीमिक्स जे आहे ते घेतलं आहे आणि याला स्टोअर देखील मी असंच केलं आहे. बघा, एखाद्या पॅक बंद बरणीमध्ये तुम्ही याला स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये तुम्ही याला अजिबात ठेवू नका, कारण त्यामध्ये शुगर पावडर देखील असते, त्यामुळे यामध्ये गाठी वगैरे होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे आपल्याला याला बाहेरच असं स्टोअर करून ठेवायचं आहे. तर इथं मी अगोदरच केक टीन जो आहे तो याला अगोदरच तेलाने ग्रीस करून ठेवलं आहे. बटर पेपर अजिबात वापरलेला नाही आहे. बटर पेपर न लावता देखील आपण हा बेस या केक टीनमध्ये छान असा बेक करू शकतो. तर त्यासाठी फक्त मी या केक टीनला तेलाने ग्रीस केलं आहे आणि त्यावरती मैदा जो आहे तो डस्ट केला आहे आणि बस आपला केक टीन रेडी झाला आहे. आणि आता इथं मी घेते 1 किलोचा बेस मला इथं बनवायचा आहे. तर मग त्यासाठी इथं मी 2 कप प्रीमिक्स घेतलं आहे. तुम्हाला जर अर्धा किलोचा केक बनवायचा असेल तर त्यासाठी फक्त तुम्हाला 1 कप इतकंच प्रीमिक्स घ्यायचं आहे. प्रीमिक्स घेताना ते थोडंसं चाळून घेतलं तर अजून छान, कारण याने केक हा खूपच जास्त हलका होतो आणि परिणामी आपला केक फुगायला देखील खरंच खूप छान मदत होते. तर इथं मी 2 कप प्रीमिक्स घेतलं आहे बघा, आणि आता त्याच कपने इथं मी 1 कप पाणी घेतलं आहे. जेवढं आपलं प्रीमिक्स असेल त्याच्या अर्ध शक्यतो करून आपल्याला पाणी जे आहे ते या बॅटरसाठी वापरायचं आहे. आणि जर तुमचा केक अर्धा किलोचा असेल तर त्यासाठी तुम्हाला 1 कप प्रीमिक्स आणि त्यासाठी अर्धा कप इतकंसंच पाणी आपल्याला पुरेसं होईल. बऱ्याचदा पाण्याची क्वांटिटी ही तुम्ही वापरलेल्या प्रीमिक्सवरती देखील डिपेंड असते, त्यामुळे तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त देखील थोडंसं म्हणजे 1-2 चमचे कमी किंवा जास्त लागू शकतं. तर त्यासाठी बघा चांगल्या कंपनीचं प्रीमिक्स जे आहे ते देखील नक्कीच वापरा. आणि त्यानंतर इथं बघा मी अगदी थोडं थोडं करून या प्रीमिक्समध्ये असं पाणी घालते आहे. एकदमच जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, यामुळे प्रीमिक्स जे आहे किंवा बॅटर जे आहे ते थोडंसं पातळ वगैरे होऊ शकतं. आणि याला अगदी असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. त्यासाठी असा एखादा विस्कर नक्कीच वापरा आणि जेवढं तुम्ही चांगल्या याला फेटाल तितकंच चांगला आपला केक जो आहे तो अगदी मस्त मऊसूत आणि तो असा छान असा फुगतो. आणि जसं आपण क्रीम बनवताना बीटरचा वापर करतो तर तसंच तुम्ही बॅटर बनवताना देखील बीटरचा वापर केला तर याने देखील खरंच खूप छान रिझल्ट येतो. तुम्ही देखील एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तर इथं माझा एकच केक बनवायचा होता, सो मी विस्करचाच वापर केला आहे. तर इथं बघा एक कपपेक्षा देखील थोडंसं कमी पाणी इथं मला लागलं आहे, थोडंसं पाणी या कपमध्ये शिल्लक आहे. आणि आता मी यामध्ये घालते 2 टेबलस्पून इतकं तेल आपल्याला घालायचं आहे. जर अर्धा किलोचं असेल तर 1 कप इतकं प्रेमिक्स, 1 टेबलस्पून इतकं तेल आणि अर्धा कप इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि इथं माझा केक जो आहे तो 1 किलोचा आहे, त्यामुळे इथं मी 2 टेबलस्पून इतकं तेल मी यामध्ये घातले. आणि हे रिफाईंड ऑइल आहे जे आपण कुकिंगसाठी वापरतो तेच तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि बॅटर तुम्ही पाहू शकता मी याला कंटिन्यू असं फेटून घेते. आणि त्यानंतर इथं बघा ज्या फ्लेवरचा आपल्याला केक बनवायचा आहे तर त्याच फ्लेवरचा इसेन्स जो आहे तो देखील मी या बेसमध्ये घालते, जेणेकरून बेसमध्ये देखील तो फ्लेवर जो आहे तो येतो आणि यामुळे केक जो आहे तो देखील आपला टेस्टला खरंच खूप छान लागतो. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि जसं मी इथं तुम्हाला सांगितले त्याच पद्धतीने एकदा बेस तुम्ही देखील नक्कीच बनवून पहा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट इथं मी तुम्हाला नक्की सांगेन की जेव्हा तुमचं बॅटर जे आहे ते रेडी होतं तर त्याला आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे आणि त्याला लगेच आपल्याला केक टीनमध्ये ट्रान्सफर जे आहे ते करायचं आहे. आणि त्यासाठी जिथं आपण केक टीन जो आहे तो अगोदरच सुरुवातीलाच आपल्याला याला रेडी करून घ्यायचं आहे. तर इथं बघा बॅटर जे आहे ते रेडी आहे, तर त्याला मी असं केक टीनमध्ये ट्रान्सफर करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला सांगायला विसरले, बॅटर बनवायच्या अगोदरच आपल्याला ज्या कोणत्या भांड्यात तुम्ही केक बेक करणार आहात ते भांडं आपल्याला सुरुवातीलाच प्रीहीट करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला त्याला गरम करून घ्यायचं आहे, तर ते मी अगोदरच करून घेतलं होतं. आणि इथं बघा मी बॅटर जे आहे ते या केक टीनमध्ये ट्रान्सफर केले आणि त्यानंतर आपल्याला याला बघा असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून एअर बबल्स जे आहेत ते मोकळे होतात आणि परिणामी आपला केक जो आहे तो फुगण्यास मदत होते. तर या केक टीनला आपल्याला एक 7 ते 8 वेळा व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं मी तुम्हाला सांगितलं की जसं मी भांडं प्रीहीट करायला ठेवलं होतं तर तसं हे भांडं आता खूपच जास्त गरम आहे, तर या प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये असा मी केक टीन जो आहे तो ट्रान्सफर करते. अगदी हळूवार आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, कारण इथं आपल्या हाताला चटका देखील बसू शकतो. आणि आता आपल्याला यावरती कोणतीही एखादी जड वस्तू तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून बाहेरची वाफ याला लागणार नाही. तर इथं मी यावरती असा खलबत्ता ठेवते आणि याला एक आपल्याला 20 ते 25 मिनटं किंवा 25 ते 30 मिनटामध्ये हा केक जो आहे तो रेडी होतो. आणि याला आपल्याला आधीमध्ये अजिबात उघडायचं नाही आहे. एक 25 मिनटानंतरच तुम्ही ह्याला चेक करू शकता. जर तुम्ही याला मध्येच म्हणजे काढून बघितलं की बेक झाला आहे का नाही, तर तुमचा केक जो आहे तो व्यवस्थित बेक होणार नाही. तर इथं मी एक 25 मिनटानंतर चेक करते. बघा, एखादी सुरी घ्यायची आणि सुरीने तुम्ही यामध्ये असं याला बरोबर मधल्या भागामध्ये सेंटरमध्ये तुम्ही याला खुपसून पाहू शकता. सुरीला जर तुमचा केक चिकटला तर समजून जा अजून याला थोडा वेळ आहे बेक व्हायला.
तर इथं बघा सुरीला अजिबात काहीच चिकटलं नाही आहे, जेणेकरून समजून जायचं की आपला केक जो आहे तो बेक झाला आहे. याला मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे आणि इथं तुम्ही केक जो आहे तो पाहू शकता, अगदी मस्त असा बेक झाला आहे आणि याचा कलर देखील तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आला आहे. आणि आता आपण याला केक टीनमधून रिमूव्ह करून घेऊयात. थोडंसं थंड झाल्यानंतरच आपल्याला केक जो आहे तो काढून घ्यायचा आहे. जर गरम असतानाच तुम्ही जर केक काढला तर तो तुटू शकतो. तर याला मी थोडंसं थंड करून घेतलं आहे आणि मग यातील केक जो आहे तो बाहेर काढते आहे. मस्त तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आहे. अगदी जसा आपण OTGमध्ये बेक करतो तसाच कलर या बेसला आला आहे. त्यामुळे अगदी परफेक्ट असा बेस इथं आपला तयार झाला आहे असं आपण म्हणू शकतो. चला तर मग परफेक्ट बेस बनवण्याच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.